रायगड मिररला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ताजे अपडेट. नमस्कार, रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. व्हॉट्सअप ग्रुपचा रास्ता रोको आंदोलनाचा हेतू शुद्ध नसून आम्ही चर्चेला बोलावून येत नाही. आंदोलकांच्या या पावित्र्याने शासनाची बदनामी होत असून पर्यटकांची संख्या रोडावली आहे. आंदोलकांना आंदोलन करायचे आहे तर त्यांनी रस्त्यावर आंदोलन न करता ऑफिसजवळ येऊन आंदोलन करावे, अशा स्पष्ट शब्दात सार्वजनिक बांधकाम खात्याचे उपविभागीय अभियंता अजयकुमार सर्वगोड यांनी केला आहे. सर्वगोड यांनी पत्रकार परिषदेत जी माहिती दिली ती माहिती जशीच्या तशी ध्वनिचित्रफीत आपल्या माहितीसाठी.
रस्त्यावर निधी मंजूर आहे, सगळे वर्क ऑर्डर झालेले आहेत, सगळ्या रस्त्यावर कामं सुरू झालेले आहेत आणि अशा स्थितीमध्ये आता जे आंदोलन सुरू झाले ना, मग हे चुकीचं वाटतंय मला. हां, जर समजा ह्या रस्त्याचे कामच होणार नसेल, आता Karjat डोण्याचं खड्डे भरायचं काम सुरू केलं, मग परत आंदोलनाची काही गरज नव्हती. आणि दुसरी गोष्ट, आता जो आपला जो मुरबाडवरून म्हणजे जो दिघी फोर्टला जो जाणार नॅशनल हायवे, त्याही रस्त्यावर त्या कॉन्ट्रॅक्टरनी कामं सुरू केलेली आहेत. म्हणजे हा जो नॅशनल हायवे डिक्लेअर केलेला आहे, म्हणजे Karjat तालुक्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचे आणि काही नॅशनल हायवेचे कुठल्याच रस्त्यावर काम सुरू नाही असं नाही स्थिती, सगळ्या रस्त्यावर कामं चालू झालेली आहे. मग असं असताना बरं दुसरी गोष्ट, बांधकामाचं जे काम आहे असं एका दिवसात नाही ना बाबा वर्क ऑर्डर आले आणि दोन दिवसात सगळं काम झालं, त्याला काही वेळ लागणार आहे ना, कारण मॅन्युअली होणार आहे की, आणि त्याला पिरियड पण असतो ना एक सहा महिने वर्षाचा, त्याला काही काळ तर जावं लागणार आहे. घाई गडबडीत काम केलं तर ते पुन्हा खराब होण्याची शक्यता आहे. आणि असं एवढं असताना मग हे जाणीवपूर्वक जे आंदोलन होतंय ना ते हे चुकीचं आहे. आणि ह्याच्यामध्ये शासनाची बदनामी करणं. आणि दुसरी गोष्ट काय होते की अशा प्रकारे रस्त्यावर आंदोलन केल्यामुळे दोन प्रकारे मेसेज होते, एक तर शासनाची बदनामी होती आणि इतर तालुक्यातल्या आणि जिल्ह्यातल्या लोकांना काय वाटतं की बाबा Karjatमध्ये मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत, वाहनं चालवणं मुश्किल झालेलं आहे आणि त्यामुळं येणारा जो पर्यटक आहे ना तो येई नाही. आता ह्याचं उदाहरण सांगायचं तुम्हाला सांगतो की माझ्याकडं पारनेरचे जिल्हा परिषद मेंबर आणि तिथले काही लोक येणार होते कर्जतसाठी, माथेरानसाठी, तर ते मला म्हणले अगोदर येतो म्हणले आणि त्यांना नंतर फोन केला तर ते अलिबागला गेले, अक्षी बीचला राहायला गेले. मी त्यांना म्हटलं का अहो म्हणे तुमच्याकडे फार मोठे खड्डे पडलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात बोंबाबोंब सुरू आहे. म्हणजे असाही त्याचा दुष्परिणाम व्हायला लागलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, राज्य शासनाच्या माध्यमातून सगळ्या रस्त्यावर, म्हणजे आता तुम्हाला सांगतो सांगायचं म्हणजे Karjat डोणे हा हायब्रिड ॲन्युटीमध्ये मंजूर झालेला आहे, एकवीस किलोमीटर लांबीला चाळीस कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. आता हायब्रिड ॲन्युटीची तुम्हाला योजना समजून सांगतो की ह्याच्यामध्ये आपण त्या कॉन्ट्रॅक्टरला वर्क ऑर्डर दिलेली आहे, त्यांनी चाळीस कोटीचं काम दोन वर्षात पूर्ण करायचं आहे आणि दोन वर्षाचं पूर्ण काम झाल्यानंतर त्याला आपण साठ टक्के निधी देणार आणि उर्वरित दहा वर्ष पंधरा पंधरा टक्क्यांनी चार टप्प्यात त्याला पेमेंट करणार आहे. म्हणजे दहा वर्षासाठी तो मेंटेनन्ससाठी त्याच्याकडे रस्ता झाला आहे. म्हणजे कायमस्वरूपी त्या रस्त्याची जी काही हे आहे निगा दुरुस्तीचा दहा वर्षासाठी तो प्रश्न निकाली निघालेला आहे. आता आपल्याकडे माझ्याकडे दुसरा रस्ता असा आहे Karjat चौक. Karjat चौकवर दोन कोटी पासष्ट लाख रुपये आपण निधी मिळवण्यात आपल्याला यश आलेलं आहे. त्या रस्त्याचं काम चांगलं चालू सुरू झालेलं आहे. आता जवळपास पॅचवर्कचं काम ह्या आठवड्यामध्ये संपेल आणि पुढच्या आठवड्यापासून आपण बी एम बी सीचं काम करतोय आणि माझ्या माहितीनुसार दोन वर्ष त्या रस्त्याला काय होणार नाही, एक त्या करून घेतो. आता सुद्धा खड्डे भरायचं काम अतिशय सुंदर चालू आहे. तुम्हाला सांगतो, आपण आज सगळे सा साफसफाई स्वतः करून, म्हणजे मी बघतो साफसफाई झाली का नाही, त्याच्यासाठी कॉम्प्रेसर पण लावलेला आहे आपण आणि डोसचं पण प्रमाण व्यवस्थित आहे का नाही. माझे दोन लोक तिथं उभे असतात, मी सत सातत्याने येतो जातो. म्हणजे ज्यावेळेस ते दोन कोटी पासष्ट लाखाचं काम पूर्ण होईल ना, तर दोन वर्ष किमान कर्जतकरांना अजिबात त्या रस्त्यावरून खड्ड्यावरून जावं लागणार नाही. म्हणजे किमान हा
मग तुम्ही आंदोलकांशी का नाही बोललात मग?
नाही, मी त्या आंदोलक जे आहेत म्हणजे त्याचे जे आंदोलकाचे जे ग्रुप ॲडमिन आहेत ते संतोष पारनेला की आंदोलनाच्या विषयी बाबा तुम्ही आंदोलन करू नका, तुमचे जेवढे आंदोलक आहेत तुम्ही माझ्याकडे या, आपण सविस्तर चर्चा करू. समजा आमच्याकडून काय त्रुटी राहत असेल, प्रशासनाकडून काही समजा काय हे होत असेल, चालढकलपणा होते, त्याच्यावरही चर्चा करू आपण. पण ते यायला तयार नाहीत. म्हणजे त्यांच्याशी व्यक्तीच्या दोन ते तीन वेळा बोलून झाले की तुम्ही अशा प्रकारचे आंदोलन करू नका, ह्याच्यामुळे जनतेला भेटीला धरल्या जाते आणि शासनाचे शासनाचे लोक काम करत असताना त्यांना बदनामीला सामोरे जावं लागतं ना विनाकारण.
पण त्याच्यामध्ये तुमचे ठेकेदार पण त्या आंदोलनात सहभागी आहेत. म्हणजे तुम्ही तुमच्या ठेकेदारांना पण ही या गोष्टी काही समजाव समजावल्या नाहीत का म्हणजे?
नाही नाही ठेकेदार आता माझ्या माहितीनुसार आपल्याकडे जे अधिकृत ठेकेदार आहे, हां, जे अधिकृत ठेकेदाराची जी यादी आहे की ज्यांना आपण काम अलर्ट केलेलं आहे, तर त्यातले कोणी नव्हते ते. आणि जे आता काही लोक कसे आहेत बाबा ठेकेदारांच्या विरोधात तिथं बोललं जातं म्हणून आपण गेल्यानंतर बाबा आपल्या विरोधात बोलणार नाही अशा भावनेने पण लोक तिथं सामील होतात ना असं.
नाही, असे बरेच ठेकेदार होते तुमचे.
हम्म. आणि दुसरी गोष्ट अजून एक ह्याच्यामध्ये आहे की जे आंदोलन करणारे जे लोक आहेत, आता Karjat डोणीच्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेलं आहे आणि जे आंदोलक रस्त्याच्यासाठी ओरडतात की बाबा ह्या रस्त्यात एवढे खड्डे पडले, मग त्यांची पण जबाबदारी आहे ना आपण रस्त्यावर केलेलं अतिक्रमण स्वतःहून काढावं. डिस्कळमध्ये झालेलं अतिक्रमण असेल, त्या डीमार्टच्या तिथं ते पाम नावाचं हॉटेल आहे त्याच्या अलीकडे गाळे चार पाच बांधलेले आहेत, अनेक ठिकाणी त्या रस्त्यावर अति आणि अतिक्रमणामुळे काय होतं की एक तर काय होतं नैसर्गिक पाण्याचे प्रवाह बंदिस्त होतात आणि सगळं पाणी रस्त्यावर येतं, परिणामी रस्ता खराब होतो. मग जशी जे आंदोलन तुम्ही रस्त्यासाठी करताय मग तसंच अति अतिक्रमण करणारं जे आहे ना, अतिक्रमणामुळे दोन गोष्टी होतात. एक तर कसं होतंय की रस्ते खराब होतात, दुसरी गोष्ट अपघात होण्याची दाट शक्यता असते.
मग आता तुम्हाला जर सामाजिक बांधील काय तर ह्या पण गोष्टीमध्ये त्यांनी लक्ष देणे आवश्यक आहे असं मला वाटतं.
त्यांनी दिलं पाहिजे असं वाटतं का? म्हणजे बांधकाम
हा नाही, आणि दुसरी गोष्ट आम्ही आहे बघा, आता मी आल्यानंतर काय केलं, जे अतिक्रमधारक आहेत म्हणजे माझ्या रस्त्यावर जे अतिक्रमधारक आहेत त्या धारकांना मी नोटिसा दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर ग्रामपंचायतीला कळवलेलं आहे की तुम्ही यांच्या असेसमेंटचे उतारे रद्द करा. त्याच्यानंतर एम एस सी बीला कळवलं की बाबा हे अनधिकृत बांधकाम आहेत, तुम्ही ह्यांचं विद्युत कनेक्शन रद्द करा. त्याच्यानंतर आता आम्ही तिसरी स्टेप असं करतो, जर काय हॉटेल असेल किंवा हे तर आम्ही अन्न औषधांना कळवतो की बाबा तुम्ही ह्यांचं जे काय परवाने दिले असेल ते रद्द करा. त्याशिवाय अति आणि अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये कसं आहे, ह्या वेगवेगळ्या एजन्सीचं एकत्र काम आहे. आता मी जर एकटा रोखायला गेलो तर ते मग आम्हाला पॉलिटिकली दबाव येतो, असं होतं, तुम्हाला काय पडलंय, तुम्ही दोन वर्ष राहणार, तुमचं तुम्हाला काय घेणं देणं आहे, असा असा हे होतो. आणि ग्रामपंचायत त्यांना सपोर्ट करते, M S C B support करते, वेगवेगळ्या एजन्सी असतात, शॉप ॲक्ट वाले लायसन आहे त्यांनी पण देऊ नये ना. हे जर अधिकृत नसेल बांधकाम तर त्याला शॉप ॲक्ट लायसन देऊ नये. म्हणजे वेगवेगळ्या एजन्सीनी पण सपोर्ट करू नये. आणि अतिक्रमणामुळे काय होतं की रस्ते खराब होतात आणि पर्सनल दुसरी गोष्ट की अपघात होण्याची दाट शक्यता असते. म्हणजे ह्या दोन गोष्टी आहेत, म्हणून अतिक्रमण होणे अशी एक माझी धारणा आहे. दुसरी गोष्ट, आता माझ्याकडे जे काही रस्ते आहेत, आता कर्जत तालुक्याच्या बाबतीमध्ये बघायला की की राज्यमार्ग शहात्तर पासून चांदई, उकरूळ, कडाव, गौरकामत, दहिवली, वेनगाव आणि कोंदिवली हा पंचवीस किलोमीटरचा लांबीचा रस्ता आहे. त्याच्यामध्ये आपण चार कोटी आठ लाख रुपये नाबार्डमधून मिळवण्यात आपल्याला यश आले. दोन कोटी चौसष्ट लाख रुपये आपण राज्य शासनाच्या निधीमधून पैसे मिळवलेले आहेत आणि स्वतंत्र एक कोटी ऐंशी साठ लाख रुपये केवळ कॉन्क्रीटसाठी मिळवलेले आहेत. म्हणजे दहिवलीमधला जो पोर्शन आहे, दहिवली ते वेनगाव हा सातत्यानं पोर्शन खराब होतो. तर आपण तो दहिवलीपासून म्हणजे राष्ट्रवादी भवनाच्या वर गेल्यानंतर जो चढ आहे तिथून ते छोटे वेनगावपर्यंत, ते कॉलेज रोड म्हणतो तिथपर्यंत आपण एक किलोमीटर रस्ता हा कॉन्क्रीट करणार. ते जेणेकरून कसं होतं की त्याच्यावरून जे सातत्याने जे खड्डे पडतात, किती डांबराचं काम केलं तर ते ते हे होणार नाही. त्याचबरोबर आपण उकरूळमधला, चांदईमधला, मोठे वेनगावमधला आणि इकडं शिरशामधला काही भाग असे जे सातत्यानं खराब होणार आहेत ते कॉन्क्रीटनं आपण करणार आहोत. आणि ह्या जवळपास उर्वरित जी लांबी आहे ही आपण डांबरीकरणाने पूर्ण करणार आहोत. म्हणजे आता
नाही, सगळ्यात सगळ्यात मोठा प्रश्न आहे ना तो श्रीराम पुलाच्या तिथं होतो वाहतूक कोंडीचा. कर्जत शहराला भेडसावणारा सगळ्यात मोठा प्रश्न श्रीराम पुलातली दोन्ही बाजूला बॉटलनेक होतं.
हां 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 आता बघा, श्रीरामपुराची काय झाली, मुळात रुंदी कमी आहे. तर आता मी आल्यापासून काय केलं, त्या रस्त्याची दुरुस्ती के त्या पुलाची आपण दुरुस्ती केलेली आहे. त्याच्या ज्या काही पाईप्स होत्या तुमच्या टेलिफोन एक्सचेंजवाल्यांनी जे पाईप लावलेल्या होत्या, तर त्यांना मी आल्यापासून चार पत्र दिले. परत त्यांच्या ऑफिसरशी मी भांडण केलं आणि त्यांनी मग त्या पाईप काढून त्यांनी आपल्याला केबल टाकून दिली. आता ती केबल आपण काय केली, त्या कॉन्क्रीटमध्ये पॅराफिटमध्येच इम्बेड केली आणि त्यामुळे तिथं बऱ्यापैकी रुंदीकरण झाले. आता तुम्हाला दिसतंय हा लोंबत होते आणि ते लोंबून कधीही ॲक्सिडेंट होऊ शकतो अशी स्थिती होती.
नाही का ते असं त्या कठड्यालाच ते लोंबत होतं. आता दिसतंय पण.
आणि तो एकोणीसशे साठ सालचा पूल आहे, त्याच्या आपण अतिशय चांगल्या रीत्या दुरुस्ती केलेली आहे. त्याला साठ वर्ष पुन्हा पन्नास वर्ष काय होणार नाही अशा परिस्थिती आपण दुरुस्ती केलेली आहे. दुसरी गोष्ट, आता तिथं नव्यानं पूल होण्याची फार आवश्यकता आहे. तर नव्यानं पूल होण्याच्या दृष्टिकोनातून आपण नॅशनल हायवेचं जे डिपार्टमेंट आहे एम एस आर डी सीकडे, त्याच्याकडे आपण प्रस्ताव दिलेला आहे, प्लस राज्य शासनाला कळवलेला आहे. तर या बजेटमध्ये त्याला आठ कोटी रुपये मिळतील अशी एक अपेक्षा आहे.
नाही, मला एक सांगा ना, आता कर्जत मुरबाड जो रस्ता होता, जो मधल्या काळामध्ये तो मोठ्या प्रमाणात ते चौपदरीकरण केलं, तर त्या रस्त्यामध्ये हा पूल इन्क्लूड नव्हता का त्यावेळेला?
त्याच्यामध्ये काय केलंय त्यांनी की जी गावातली जी लांबी आहे तर ती त्या गावातल्या लांबीसाठी या नॅशनल हायवेचे जे डिपार्टमेंट आहे एम एस आर डी सीने ती गावातली लांबी सोडून दिलेली आहे त्यांनी, आणि बायपासचं काम सेकंड टप्प्यात होणार आहे. म्हणून आम्ही त्यांना अशी विनंती केली, बाबा तुम्ही जर बायपासचं काम सेकंड टप्प्यात करणार असाल आणि त्याला जर चार पाच वर्ष लागणार असाल तर मग ह्या रस्त्यावर वाहतुकीचे ताण येईल, ज्यावेळी कॉन्क्रीट रस्ता होईल त्यावेळी पर्यायी लोक कुठल्या रस्त्याने येणार, ह्याच रस्त्याने येणार, आणि त्यामुळे ह्या पुलावर ताण येईल, पूल कोसळेल, तर आम्हाला पर्यायी पूल बांधून द्या म्हणून त्यांचे जे चीफ इंजिनियर आहेत त्यांना आपण तसा प्रस्ताव दिला आहे. त्यांच्या लाग त्यांना लागणारे आवश्यक ड्रॉइंग डिझाईन दिलेले आहेत. तर त्यांनी आपल्याला अश्युरन्स केलेला आहे की एक महिन्याच्या आत आम्ही त्याचं एस्टिमेट करून केंद्र सरकारला सादर करतो आणि गावातला अंतर्गत रस्ता आणि पूल ह्याच्यासाठी ते प्रयत्नशील आहेत आणि आपण पण राज्य शासनाकडून पैसे मिळवण्यासाठी त्या पुलासाठी प्रयत्नशील आहोत, म्हणजे जेणेकरून ती वाहतूक कोंडी होणार नाही आणि कर्जतकरांचा जो काही वाहतूक कोंडीचा जो प्रश्न आहे तो निकाली निघेल. अजून एक तुम्हाला मी सांगतो की तो उखरुळच्या तिथं जी नदी आहे चांदे उखरुळच्या तिथं तिथं जो पूल आहे साधारण एक शंभर मीटरचा पूल आहे, तर तो पूल चार मीटर रुंदीनं आहे तो तिथं, म्हणजे तो पूल म्हणजे एकदम म्हणजे एक त्याला काय म्हणताय की धोक्यासाठी एक आमंत्रण आहे तो पूल म्हणून, तर त्यालाही आपण चार कोटी रुपये मिळवले आहेत की जेणेकरून तो दहा मीटर आपण करणार आहेत. आताच्या मागच्या बजेटमध्ये त्याला चार कोटी रुपये मिळाला म्हणून त्याला दहा कोट म्हणजे तो दहा मीटर रुंदीने झाला तर त्याची कनेक्टिव्हिटी इम्प्रूव्ह होईल. त्याच्यानंतर नाबार्डकडे आपण सातत्यानं प्रयत्न करू शेलू निकोप त्या नदीवरचा जो पूल होता ना त्या पुलासाठी आपल्याला पाच कोटी रुपये मिळवण्यात यश मिळालेलं आहे. तो पण आता आपण पुलाचं त्याचं एस्टिमेट झालेलं आहे, टेक्निकल सँक्शन झालेलं आहे, थोड्या दिवसाचं टेंडर होईल. तो जर पूल झाला तर त्या सबंध भागामध्ये ना त्या भागामध्ये जो शेलू आणि त्या त्याचा परिसर आहे ना त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात विकास होईल, तुम्हाला सांगतो.
मला सांगा ना की आता हे जे काय सगळं आंदोलन सुरू आहे खड्ड्यांसाठी सुरू आहे, वस्तुस्थिती सुद्धा आहे की आपल्या तालुक्यातल्या रस्त्यांमध्ये कमी अधिक प्रमाणात खड्डे पडलेले ती वस्तुस्थिती आहे, पण हे करणाऱ्यांना ठेकेदारांना कधी ब्लॅक लिस्टेड किंवा त्यांना कधी पेनल्टी असं काय आपण करतो का?
हां, हे बघा, आता मी आल्यापासून सावरोली खारपाड्याचं काम असंच अर्धवट चिंतामणी कन्स्ट्रक्शनने केलं होतं, चिंतामणी कन्स्ट्रक्शन केलं होतं, तर त्याच्यावर आपण त्याला वीस लाख रुपये फॉरफिट केलेले आहेत आपण तुम्हाला सांगतो. त्याच्यात लागले तर आवश्यक कागदपत्र आहे. मी काम करत असताना कुठल्याही ठेकेदाराचा मुलायजमा ठेवत नाही आणि ठेवणार पण नाही. आणि तुम्ही जर बघत असाल मी जेवढे आल्यापासून काम केले ते एकदम दर्जेदार काम आहे. मी आल्यापासून फक्त चौक ते लोहप आठ किलोमीटरचं डांबरीकरण केलं. एवढा पाऊस पडला गायकवाडजी, पण त्या रस्त्याला एकही खड्डा पडला नाही. आणि कंटिन्युअस त्या रस्त्यावर मी म्हणजे सकाळ दुपार संध्या तीन वेळा जायचो त्या रस्त्यावर. स्वतः मी त्याच्या क्रश थिकनेस, डांबराचं कंटेंट स्वतः बघत होतो. आणि हे मी बारकाईने लक्ष ठेवल्यामुळे त्या आठ किलोमीटरला चांगला रिलीफ मिळालेला आहे. एवढा पाऊस पडला, एकही खड्डा नाही पडला पावसाचा. तुम्ही कधीही जाऊन बघा. आता दहिवलीच्या पुलाच्या बाबतीमध्ये तुम्ही बघा, तुम्ही कधीही बघा तिथं त्या कामाच्या जो जे कॉन्क्रीटचं जे काम करतो ना त्याला दर्जा आहे तुम्हाला सांगतो. मग त्याला सतत आपण त्याचं जे काही मिक्सिंगचं प्रमाण आहे ते बघतो. मी तर
आता ह्या चिंतामणीने किती किलोमीटर रस्ता केला होता?
चिंतामणीनं साधारण तो एक दीड किलो एक दीड किलोमीटरचा रस्ता होता आणि त्यांनी असंच थातोमातोर काम केलं होतं. तर त्याला आपण त्याच्यावर कारवाई करा म्हणून आणि त्याचे वीस लाख रुपये जे काही डिपॉ म्हणजे डिपॉझिट होतं ते फॉरफिटचं आपण त्याला हे केलेलं आहे आणि ते होऊन जाईल.
पण एकच असं होतं की बाकी लोकांचे कामं मग कसं
आणि नाही, मी येण्यापूर्वी तेवढं एकच काम झालेलं होतं त्या उपविभागामध्ये माझ्या, म्हणजे मा मी आल्या चार्ज घेतल्यानंतर तेवढं एकच ते प्रलंबित काम होतं. जो ब्रिटिशकालीन पूल आहे चौकमध्ये, साधारण तो पण एक साठ मीटरचा पूल आहे. तर त्या पुला नवीन बांधण्यासाठी आपण त्याला चार कोटी रुपयाचे निधी मिळवण्यात आपल्याला यश आलेलं आहे. परत चौकमधला जो बाजारपेठेतला जो अंतर्गत रस्ता आहे साधारण तो दीड किलोमीटरचा आहे, तो पूर्ण लांबीत आपण कॉन्क्रीट करतो. कारण आता आपण दोन वर्षापूर्वी त्याचं बी एम बी सी केलेलं आहे, पण आपली भूमी अशी आहे की इतका तीन हजार ते चार हजार मिलीमीटर पाऊस पडतो. दोन वर्ष डांबर जेमतेम टिकतात, तिसऱ्या वर्षापासून खड्डे पडतात. तर ती कायमची कटकट काढण्याच्या दृष्टीने आपण त्याला एक
नाही, पण प्रत्येक वेळेला असं सांगितलं जातं की आपल्याला पाऊस जास्त पडतो, मग आता हे वर्षानुवर्ष पडतो, याच्यासाठी मग नवीन काय असं तंत्रज्ञान किंवा त्या नवीन काय तुम्ही असं परीक्षण किंवा त्याच्यानंतर नवीन असं काही उपाययोजना होत नाहीत का?
हम्म. नाही, आपल्या आता माझ्याकडचे जे पी डब्ल्यू डीचे जे रस्ते आहेत ना, ह्याच्यामध्ये काय होतंय की डांबर सुद्धा पाच एक वर्षापर्यंत टिकू शकतं, पण होते कसं की आपल्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेले आहेत. आता उदाहरणच सांगायचं तुम्हाला सांगायला झालो, हां, चार फाट्यावर तर मोठंच अतिक्रमण आहे.
चार फाट्याला पण झालं ना तिकडे खूप. हो.
तुम्हाला सांगतो ती भिशेखिंड आहे, भिशेखिंडीच्या तिथं मी पावसाळ्यामध्ये उभारून स्वतः गटर काढून घेतली.
हो.
त्या लोकांनी म्हणजे तो तिथला तो रोहित धाबा आणि ते तो राधिका कन्स्ट्रक्शनचा तिथं तो प्लांट आहे, मी गटर काढल्यानंतर बुजवून टाकली.
हां, हां. हं.
परिणाम काय झाला, ते सगळं रस्त्यावर पाणी वाहिलं आणि तिथं मोठ्या प्रमाणात खड्डे पडले. मी तिथं दुरुस्त करून घेतला होता रस्ता आणि पाण्याचा निचरा प्रॉपरली व्हावा म्हणून गटर पण काढले होते आपण, ते सगळं पाणी रस्त्यावर व्हायला लागलं. परिणामी काय झाले, रस्ता खराब झाला. मग एक तर आहे की आपली ड्रेनेज सिस्टीम इम्प्रूव्ह झाली पाहिजे प्रॉपरली, आणि दुसरी गोष्ट जर समजा हे आपण नाही करू शकलो तर सरळ कॉन्क्रीटचे रस्ते करणं पर्याय आहे त्याच्यावर. म्हणजे किती पाऊस पडला तरी गटर जरी तुंबली किंवा बंदिस्त झाली रस
नाही, कॉन्क्रीट काय तरी त्याला गट साईडला गटारच कॉन्क्रीटचीच करावं लागतील, नाही तर बाजूला माती ढासळून गेली तरी काय होणार,
हां हां नाही नाही ते आहे ना, ते आपण आता जिथं जिथं कॉन्क्रीटचे रस्ते प्रस्तावित केले तिथं बाजूला कॉन्क्रीटचे गटर झालेले आहेत.
त्याशिवाय काही होत असं व्हायलाच मिळतं.
हां, धरलेले, हां, म्हणजे नाहीतर पुन्हा कॉन्क्रीटवर पाणी साठून राहील. तशा पद्धतीनं आता या वर्षी नियोजन केलेलं आहे आपण.
तुम्ही आता काय सांगाल कर्जतच्या नागरिकांना?
म्हणजे माझं असं म्हणणं आहे की बाबा सार्वजनिक बांधकामाचे विभाग हे अतिशय तळमळीनं प्रामाणिकपणे आम्ही काम करतो आहे. तर थोडा ह्या गोष्टीला म्हणजे खड्डेमुक्त रस्ते पूर्ण प्रॉपरली व्हायला एक साधारण तीन चार महिने लागणार आहेत आणि ती पद्धत काम सुरू आहे. एकदम गडबडीत जर काम केलं तर पुन्हा खराब होईल. तर माझ्या आंदोलकांना, कर्जतकरांना विनंती आहे की बाबा तुम्ही एक दोन महिने तरी आम्हाला वेळ द्या की त्या दोन महिन्यानंतर तुम्हाला कुठल्याही रस्त्यावर खड्ड्यातून जावं लागणार नाही.
म्हणजे हा फार्स आहे का आंदोलन करणं?
नाही, खरं म्हणजे त्यांनी जर समजा अधिकारी रिस्पॉन्सिबल जबाबदारी घेत नसतील, अधिकारी भेटत नसतील, अधिकारी जनतेच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत असतील तर आंदोलकांनी जरूर आंदोलन करावं. जर आम्ही चोवीस तास दरवाजा उघडा ठेवून जर काम करत असेल तर त्यांनी संवाद साधावा अशी एक माझी भावना आहे. तुम्ही संवाद साधत नाही आणि मग रस्त्यावर आंदोलन करता, मग ह्याचा म्हणजे शासनाची बदनामी होती, परिणामी आमच्यासारख्या तळमळीनं काम करणाऱ्या अधिकाऱ्याची पण विनाकारण बदनामी होती, डिमॉरलाइज होतं.
डिमोरलाइज होता का?
पण मी डिमॉरलाइज होणार नाही पवारजी, कारण कसं आहे, माझं ह्या मातीवर प्रेम आहे. ह्या मातीवर प्रेम असल्यामुळं जरी माझे वैयक्तिक चारित्र्य हनन केलं तर मी डिमॉरलाइज होणार नाही, कारण मी तेवढ्या तळमळीने काम करणार, उलट मी ते चॅलेंज घेऊन काम करणार. बदनामी होती. आणि दुसरी गोष्ट, जे पर्यटक येतात ना, मग ते पर्यटक भयभीत होतात, मग ते येत नाही. मध्यंतरी छोटीशी पेपरला पण बातमी होती, बाबा आंदोलन करतात त्यामुळे माथेरानच्या येणाऱ्या पर्यटकांचा जो फ्लो आहे तो कमी झाला. मग ह्या आंदोलकांना जर तालुक्यावर जर प्रेम असेल तर अशा पद्धतीने आंदोलन करू नये त्यांनी.
नाही, पण कसं होतं की रस्त्याची खड्डे पडण्याची प्रक्रिया मोठ्या मोठ्या दोषांसकट त्या
तो तसा एक नाराजीचा सूर आहे. कसा आहे, एम एम आर डीने हे रस्ते केले, रस्ते केल्यानंतर पहिल्याच पावसात खराब झाले आणि त्यांनी एकतर्फे हँडओव्हर केले. मी ज्यावेळी या उपविभागाचा चार्ज घेतल्यानंतर मी एम एम आर डीला अगदी खडसाळून दिलं की बाबा हे असे असे रस्ते तयार केले आणि ते घाई गडबडीत केलेले आहेत आणि ते पहिल्याच पावसात खराब झालेले आहेत, तर तुम्ही आम्हाला दुरुस्तीसाठी सतरा कोटी रुपये निधी द्या म्हणून मी पहिलं पत्र लिहिले तुम्हाला सांगतो. आणि त्यांनी वरिष्ठ स्तरावर हँडओव्हर करून घेतला. आम्ही हँडओव्हर करून घेतला नाही, आम्ही नाही घेतला.
तुम्ही करून नाही घेतला.
आम्ही आम्ही त्यांना सातत्याने लिहिले, पत्रव्यवहार केलेला आहे की तुम्ही आम्हाला सतरा कोटी रुपये द्या दुरुस्तीसाठी. एम एम आर डीने दिले नाही हा वेगळा विषय आहे.
पण तुम्ही आम्हाला हे सगळे कागदपत्र उपलब्ध करून देऊ शकाल जिथे तुम्ही पत्रव्यवहार केलेला आहे किंवा काय, तर मग झेरॉक्स आणि तुम्ही मंजूर करून आणलेले रस्ते, केलेली कामं आणि तुम्ही एम एम आर डीकडे केलेला पत्रव्यवहार, चिंतामणीसारख्याचा असलेला पत्रव्यवहार, एक बंच जर तुम्ही एक एक झेरॉक्स आम्हाला दिला, एक झेरॉक्स दिला आम्हाला तर आम्हाला फार छान होऊन जाईल.
अर्थात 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 हो, त्याची पण यादी द्या, हे द्या, हां, सगळं सगळं आपल्याकडे आहे, सगळं ए ए टू झेड पत्रव्यवहार माझ्याकडे आहे. तुम्हाला मी देतो, सगळे देतो तुमच्याकडे. मी जे काय काय बांधकाम खात्यामध्ये काय उणीव असतील, त्रुटी असतील तर येऊन मोकळ्याप्रमाणे चर्चा करावी. अशा पद्धतीने जनतेला वेठीला धरू नये, शासनाची बदनामी करू नये, अशी माझी एक माफक अगदी विनंती आहे त्यांना तुम्हाला सांगतो.
हां, समजा आम्ही काय दादच देत नसेल, आम्ही भेटतच नसेल, येतच नसेल, कामच करत नसेल तर गोष्ट वेगळी आहे. मग तुम्ही रस्त्यावर अशा पद्धतीने आंदोलन केलं आणि मी काय होतो, मग तिथं रस्त्यावर आंदोलन करण्यापेक्षा इथं येऊन बसा तुम्ही, इथं आंदोलन करा, जनतेला कशासाठी वेठीस धरता?
त्यांनी तुम्हाला ते निवेदन दिलं होतं का आंदोलनासंदर्भात?
निवेदन दिल्यानंतर आम्ही बोलवलं पण होतं चर्चेला, तुम्ही या बसा. त्यांना आम्ही लगेच लेखी पत्र दिलं की बाबा तुम्ही अशा पद्धतीने आंदोलन करू नका, आम्ही आमच्या रस्त्याची कामं सुरू झालेले आहेत.
ओके.
नाही, मग त्याच्यामध्ये त्याच्या पाठीमागे हेतू काय मला समजला नाही, म्हणजे असं शुद्ध हेतू दिसत नाही ना असं. असं.